झपाटलेलामध्ये तात्या विंचू, कुबड्या खवीस नंतर तिसरे एक भन्नाट पात्र म्हणजे बाबा चमत्कार. ओम भगभुगे भगनी भागव धरी ओम फट स्वाहा असा मृत्युंजय मंत्र हा बाबा चमत्कार तात्याला देतो. ही अजरामर भूमिका केली होती ज्येष्ठ अभिनेते Raghvendra kadkol यांनी. खरं तर सिनेमात त्यांच्या वाट्याला तसे फार सीन्स नव्हते, मात्र तरीही त्यांनी ज्या ताकदीनं हा बाबा चमत्कार साकारला त्याला प्रेक्षकांची अतिशय उत्तम दाद मिळाली आणि आज सिनेमा येऊन 30 पेक्षाही अधिक वर्षे झालीत, तरीही हे पात्र प्रेक्षक विसरू शकले नाहीत. एकदा का आपण झपाटलेला पाहिला रे पाहिला की मग तात्या विंचू, कुबड्या खवीस आणि बाबा चमत्कार या तिघांनाही विसरू शकत नाही. तर आजच्या भागातून आपण या बाबा चमत्कारबद्दल जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. Raghvendra kadkol हे तसे कर्नाटकचे, त्यामुळे जन्माने ते कानडी, पण त्यांची कर्मभूमी ठरली महाराष्ट्र. आपल्या आयुष्यातला बहुतांश काळ त्यांनी पुण्यात व्यतीत केला, त्यामुळे त्यांच्यावर मराठीचेही चांगले संस्कार झाले. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लिखाणाचे ते चाहते होते. नववीत असताना त्यांनी सावरकरांचं सगळं साहित्य अक्षरशः झपाटल्यासारखं वाचून काढलं आणि त्यांच्या मनात देशसेवेची भावना जागृत झाली. त्यासाठी त्यांनी नौदलात भरती व्हायचं ठरवलं. त्यासाठीच्या सर्व परीक्षा ते पास झाले आणि नौदलात रुजू सुद्धा झाले. भारतीय INS विभागातील टीम सोबत त्यांना जायला मिळालं. तेव्हा त्यांनी मोठमोठ्या बोटी, लढाऊ जहाजं आणि उसळता समुद्र पाहून आपण अगदी योग्य क्षेत्रात आलो आहोत याची खात्रीच त्यांना पटली. पण त्यांचा हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण त्यांना टीममधून काढून पुन्हा एकदा सगळ्या कसोट्या, सगळ्या चाचण्या पार पाडायला सांगितल्या गेल्या. सगळं काही व्यवस्थित असूनही आपल्याला अशी वागणूक का मिळत आहे हे त्यांना कळलंच नाही. त्यांना कानात दोष असल्याचं सांगत मेडिकल टेस्टमधून बाहेर काढलं गेलं आणि नौदलाचे दरवाजे त्यांच्यासाठी कायमचे बंद झालेत. घरी आल्यावर त्यांनी पुन्हा आपलं शिक्षण सुरू केलं. आता चांगलं शिकून करिअर घडवायचं असं त्यांनी ठरवलं होतं, परंतु त्यांचं दुर्दैव आड आलं. मध्येच वडिलांचं निधन झाल्याने त्यांच्यावर घराची जबाबदारी येऊन पडली आणि शिक्षण तिथेच थांबलं. घरासाठी त्यांना हातपाय हलवणं अत्यंत आवश्यक होतं. अशातच त्यांना वन विभागात टायपिस्टची नोकरी मिळाली. त्यामुळे आता सगळं चांगलं होईल असं त्यांना वाटलं. मात्र याच दरम्यान त्यांना नाटकाने झपाटून टाकलं. सुरुवातीला बॅकस्टेजची सगळी कामं केलीत. यात अगदी झाडू मारण्यापासून ते चहा आणण्यापर्यंत आणि खुर्च्या लावण्यापासून ते प्रॉम्प्टिंग करण्यापर्यंत सगळं त्यांनी केलं. हळूहळू छोट्या छोट्या भूमिका त्यांना मिळू लागल्या आणि त्यातून त्यांनी आपल्यातल्या अभिनय कलेला पैलू पाडले. यातून त्यांना अनेक नाटकांच्या संधीही चालून आल्यात. व्यावसायिक नाटकातही त्यांना काम मिळालं.
करायला गेलो एक हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक ठरलं. महिन्यातून 20-25 दिवस प्रयोग असल्याने नोकरी आणि नाटक दोन्हीही सांभाळणं त्यांना अवघड जाऊ लागलं आणि मग त्यांनी नोकरीला कायमचा रामराम ठोकायचं ठरवलं. धोंडी, देवदासी, हसूया आपण कायद्याच्या कचाट्यात, रायगडाला जेव्हा जाग येते अशा अनेक नाटकात त्यांनी काम केलं. मात्र त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली ती अश्रूंची झाली फुले या नाटकातील धर्माप्पा या भूमिकेने. मराठी बोलणाऱ्या कानडी व्यक्तीची ही भूमिका त्यांनी अक्षरशः जिवंत केली. मराठी आणि कानडी अशा दोन्ही भाषांची जाण असल्याने त्यांनी या भूमिकेत विविधांगी रंग भरले. स्वतः नाटकाचे लेखक वसंत कानेटकर यांनी त्यांच्या भूमिकेचं कौतुक केलं होतं. पुढेही सिनेमात या धाटणीच्या अनेक भूमिका त्यांनी केल्यात. त्यांच्या कानडी टोनमध्ये मराठी बोलण्याला प्रेक्षकांचा दरवेळी उत्तम प्रतिसाद मिळत गेला. सिनेमात ब्लॅक अँड व्हाईट सिनेमांपासून त्यांच्या फिल्मी कारकिर्दीला सुरुवात झाली. दादा कोंडके यांच्यासोबत पळवा पळवी, वाजवू का अशा चित्रपटामध्ये त्यांनी धमाल आणली. पंढरीची वारी हा चित्रपट त्यांच्या कामासाठी विशेष ठरला. यातील राजा गोसावी आणि त्यांची जुगलबंदी कमाल रंगली. मला एक चानस हवा, मराठा बटालियन, दुर्गा आली घरा, मुंबईचा फौजदार, इजा बिजा तिजा, एक डाव भूताचा, एक होता विदूषक, कुठे कुठे शोधू मी तिला अशा अनेक मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेतर्फे नटवर्य केशवराव दाते पुरस्कार त्यांना दिला गेला. तसंच बालगंधर्व जीवन पुरस्कारानेही त्यांना गौरवण्यात आलं होतं. त्यांनी गोल्ड मेडल या नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. 3 दशकं मराठी नाटक, चित्रपट, मालिकांतून दमदार अभिनय करून प्रचंड प्रसिद्धी मिळाली. मात्र पैसे कमावता आले नाहीत अशी खंत त्यांना कायम राहिली. उतारवयात अतिशय हलाखीच्या परिस्थितीला त्यांना तोंड द्यावं लागलं. अखेरच्या दिवसात ते पत्नी लतिका कडकोळ यांच्यासह डे केअर सेंटरला राहत होते. 14 फेब्रुवारी 2021 रोजी त्यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. तात्याला मृत्युंजय मंत्र देणारा हा बाबा चमत्कार मृत्यूला जिंकू शकला नसला तरी या भूमिकेतून कायमच प्रेक्षकांच्या स्मरणात राहणार आहे. झपाटलेला 2 मध्येही त्यांनी पुन्हा एकदा बाबा चमत्कार ही भूमिका निभावली होती. आता झपाटलेलाचा तिसरा भाग महेश यांनी जाहीर केलाय. त्यातही बाबा चमत्कार असणारच आहे. कारण तात्या आणि कुबड्या यांच्याबरोबरच बाबा चमत्कार शिवाय झपाटलेला पूर्ण होऊ शकत नाही. तेव्हा आता या तिसऱ्या भागात ही भूमिका नेमकी कोण करणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. तुमच्या मते ही भूमिका कोणत्या अभिनेत्याने करायला हवी हे आम्हाला कमेंट करून सांगा. बाबा चमत्कारची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि हो, व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोवर पाहत रहा Bioscope Arts.